लोभेवाडी तरुणांनी कौतुकास्पद कामगिरी, गावात राबवला स्वच्छता अभियान. कर्जत तालुक्यातील पाथरज ग्रामपंचायत हद्दीतील लोभेवाडी आदिवासी वाडीतील तरुणांनी स्तुत्य कामगिरी केली. सुट्टी म्हटले की मैदानावर किंवा मोकळ्या जागेत तरुण मुले क्रिकेट खेळताना आपल्याला दिसतात. लोभेवाडी तरुणांनी मात्र या शुक्रवारी हातात क्रिकेटची बॅट न घेता झाडू हातात घेत पूर्ण गावाचा परिसर स्वच्छ करीत ग्रामस्थांच्या आरोग्याला प्राधान्य दिले. त्याच्या आरोग्य त्याच्या कार्याच्या आजूबाजूच्या गावातील मंडळीही कौतुक करत आहेत. गावातील रस्ते, मोकळी जागेत गवत वाढले होते. कुठे रस्त्याच्या कडेलाच कचरा मोठ्या प्रमाणात साचला होता. या गोष्टीकडे दुर्लक्ष झाले असले तरी आता लोभेवाडी गावातील तरुणांनी एकत्र येत स्वच्छ गाव स्वच्छ करण्यासाठी पुढाकार घेतला. आपले गाव ही आपली जबाब जबाबदारी आहे ही संकल्पना राबविण्याचे त्यांनी पक्के केले आणि तरुणांना गावाचा एक ग्रुप तयार करून त्यातून तरुणांना गावात स्वच्छता अभियान राबवण्याची माहिती दिली. त्यानुसार शुक्रवार दिनांक दोन जानेवारीला गावातील तीस ते चाळीस तरुण एकत्र येत आले आणि त्यांनी गावातील सर्व परिसर स्वच्छ केला. लोभेवाडी गावातील जा जाणारा मुख्य रस्ता झाडून स्वच्छ करून गावातील गलीबोळात स जाऊन सफसफाई केली असून गावात स्वच्छतेमुळे रोगराई पसरण्याची शक्यता असते. त्यामुळे एक दिवस गावाच्या स्वच्छतेसाठी देण्यासाठी नऊ तरुण मित्र मंडळ लोभेवाडीने निर्णय घेतला. अनेक मुलांना आज सकाळी जसे समजले की परिसर स्वच्छ करायचा आहे, तसे सर्व गावातील तरुण मंडळी कार्यात सहभागी झाली आणि ग्रामस्थांनी त्यांचे स्वागत केले. जे गाव ग्रामस्थांनी सुद्धा आभार मानले.